तर नमस्कार मित्रांनो, पेटकिंग परळी या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याकडे जर्मन शेफर्डचा डबल कोटचा फिमेल पपी आहे. क्वालिटी एकदम नंबर एक आणि प्युअर आहे. हे पिल्लू ओरिजिनल पिल्लू बघू शकता. बोन साईज जाड आहे याची, एकदम मजबूत असे बोन आहेत जे त्याला अ, पुढे चलून भविष्यामध्ये पळण्यासाठी, उभा टाकण्यासाठी खूप मदत करतील. केसांचा फर बघू शकता. ह्या वाढल्याच्या नंतर अजून जसा हा एक वर्षाचा होईल पपी तेव्हा अजून किती खतरनाक दिसेल. आता पपी जवळजवळ दोन महिन्यांचा आहे, एक वॅक्सिन झालेला आहे. याची मदर व्हाईट आहे, जेणेकरून इन फ्युचर मध्ये तुम्ही या फिमेल कडून व्हाईट पिल्ले सुद्धा मिळवू शकता. आणि व्हाईट कलर हा रेअर कलर आहे. तर अ, याचं लोकेशन आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड, महाराष्ट्र. जर तुम्हाला हा पप्पी फिमेल पप्पी आहे जर लागत असेल तर या व्हिडिओचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला टाका आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहात्तर वीस तीनशे वीस सातशे तेहतीस. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे मला कळण्यासाठी तुमचं गावाचं नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि तुमचं नाव कमेंट करा, जेणेकरून माझ्या लक्षात राहील की तुम्ही माझे रेग्युलरचे फॉलोअर्स आहात. धन्यवाद.